गोळीबार करून आरोपी झाले होते फरार, पोलिसांनी पकडले मात्र घडवून थरार. बीडच्या इमामपूर रोडवरील प्रकाश आंबेडकर नगरमध्ये दिनांक नऊ डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास डोंगरे कुटुंबावर गोळीबार करण्यात आला होता. जुन्या वादाचा बदला घेण्यासाठी अक्षय शामराव आठवले यानेच हा गोळीबार केला होता आणि या गोळीबारात विश्वास दादाराव डोंगरे हा इसम गंभीररित्या जखमी झाला होता. तर हा गोळीबार करून अक्षय आठवले व त्याचे साथीदार मात्र फरार झाले होते. परंतु बीड पोलिसांनी गोळीबार करून फरार झालेल्या अक्षय शामराव आठवले आणि त्याचा साथीदार मनीष क्षीरसागर याला पुण्यातील लोणीकंद परिसरातून थरार करून पकडून आणले आहे. डोंगरे व आठवले यांच्यात काही महिन्यापूर्वीच वाद निर्माण झाला होता आणि बीडच्या प्रकाश आंबेडकर नगर परिसरामध्ये खूप मोठा राडा घडला होता. या वादात आमचे नाव खराब झाले, आमच्या नावाची बदनामी झाली. या रागातून बदला घेण्यासाठी नऊ डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री अक्षय आठवले याने बीड शहरातील इमामपूर रोडवरील असणाऱ्या डोंगरे यांच्या घरात घुसून गोळीबार करून विश्वास दादाराव डोंगरे यांना गंभीररित्या जखमी करून दहशत माजवली होती आणि या गुन्ह्यातील गुन्हेगार व त्याचे साथीदार हे गेल्या आठ दिवसापासून फरार होते. अखेर गुप्त बातमीदाराच्या मार्फत संबंधित गुन्हेगार पुणे जिल्ह्यातील लोणीकंद येथे एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये लपून बसलेले असल्याची माहिती बीडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली आणि बीड स्थानिक गुन्हे शाखेची टीम पुण्यातील लोणीकंद येथे पोहोचली. तेथील एका काम चालू असलेल्या इमारतीमध्ये गोळीबार करून फरार झालेले अक्षय आठवले व मनीष क्षीरसागर हे दोघे दबा धरून बसल्याची माहिती आधीच मिळाल्याने या इमारतीला बीड पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने वेढा टाकला. मात्र लपून बसलेल्या अक्षय आठवले आणि मनीष क्षीरसागर या दोघांना पोलीस आल्याचे लक्षात येताच त्यांनी या इमारतीमधून पळ काढला. तब्बल एक ते दीड तास लोणीकंद परिसरामध्ये झटापट आणि चोर पोलिसांचा खेळ चालू होता आणि हे दोन आरोपी पोलिसांच्या विळख्यातून सुटण्यासाठी मात्र सरतेशेवटी सिने स्टाईल पद्धतीने बीड पोलिसांनी अक्षय आठवले व मनीष क्षीरसागर या दोन आरोपीवर झडप घातली. बीड पोलीस मुसक्या आवळून या दोन्ही आरोपींना बीड पोलिसांकडून अक्षरशः थरार घडवत पकडून आणण्यात आले आहे. गोळीबार प्रकरणात बीड शहरातून ओमकार सवाई याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय आठवलेसह मनीष क्षीरसागर व ओमकार सवाई अशा तीन आरोपींना पकडण्यात बीड पोलिसांना यश मिळाले आहे.
गोळीबार करून आरोपी झाले होते फरार, बीड पोलिसांनी मात्र पकडले घडवून थरार.